badlapur आत सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असून आतापर्यंत शहरात अडोतीस मिलिमीटर पावसाची नोंद झाली आहे. कात्रप, हेंद्रेपाडा, badlapur रेल्वे स्थानक परिसरातील सखल भागात पाणी साचलंय. मात्र badlapur शहरातून वाहणारी उल्हास नदी अजूनही इशारा पातळी खालून वाहतीये. सध्या उल्हास नदीचं पाणी चौदा पूर्णांक पन्नास मीटरवर आहे. नदीची इशारा पातळी ही सोळा पूर्णांक पन्नास मीटर तर धोक्याची पातळी ही सतरा पूर्णांक पन्नास मीटर आहे. पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी उल्हास नदीवर जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. सतर्कता म्हणून पालिका प्रशासनानं अग्निशमन दलाला चोवीस तास सज्ज राहण्यास सांगितलंय. तसंच दोन हजार नागरिकांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली असल्याचं मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सांगितलंय.
पाऊस खूप पडतोय, महाराष्ट्रभर जसा पाऊस पडतोय तसा badlapur मध्ये खूप पाऊस पडतोय. मी आत्ताच आकडेवारी घेतली तर सकाळपासून अडतीस मिलीमीटर पाऊस badlapur मध्ये झालेला आहे. मी आता पूर्ण शहरामध्ये फिरतोय, काही सखल भागामध्ये पाणी साठलेलं आहे. परंतु badlapur चा मेन इश्यू जो असतो उल्हास नदीला पूर येणं आणि बऱ्याच घरांमध्ये पाणी जाणं. पण आज तुम्ही आता बघत असाल तर आता चौदा पॉईंट ऐंशी मीटरच्या आसपास पाण्याची लेवल आहे आणि साडे सोळा मीटरला आपण अलर्ट देतो आणि साडेसतरा मीटर डेंजरस सिच्युएशन असते. पण आता तशी काही परिस्थिती नाही आहे आणि जरी तशी काही परिस्थिती जरी उद्भवली तरी आम्ही जवळपास दोन हजार लोक शिफ्ट करू शकतो अशी आमची व्यवस्था आहे. त्या लोकांची खाण्यापिण्याची व्यवस्था आम्ही करू शकतो अशी नगरपालिकेची तजवीज करून ठेवलेली आहे. आणि माझ्या दोन फायर टीम रात्री म्हणजे चोवीस तास इथं गस्त घालत आहेत, अनाऊन्सिंग करत आहेत, लोकांना आव्हान करत आहेत. तर एकंदरीतच परिस्थिती तशी नियंत्रणामध्ये आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.